जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे बीन पाकाची तिळ गुळ वडी. आजी आजोबांना खाता येईल एवढी मऊसूत वडी बनते. त्यासाठी दोन वाटी तीळ तीळ निवडून स्वच्छ सुती कापडाला पुसून घेतले. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने दोन वाटी गूळ. गूळ असा बारीक करून घ्यायचा. गूळ घेताना किसून घ्या, नाहीतर बारीक चिरून घ्या. गूळ मऊ घ्यायचा, कोरडा किंवा कडक गूळ घ्यायचा नाही. एक चमचा तूप, पाच इलायची, खोबरा किस. सुरुवातीला तीळ भाजून घेते. कढईमध्ये तीळ भाजणार आहे. लो फ्लेमवर भाजायचे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर भाजले जातात. खूप जास्त पण भाजायचे नाही आणि कच्चे पण राहायला नको. हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. असा तळतळ आवाज येईपर्यंत तीळ भाजायचे. तीळ भाजून झालेले आहे. एका परातीत काढून घेते. थोडा वेळ थंड होऊ देते. तीळ थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये काढायचे. तीळ थंड झालेले आहे. यातील एक चमचा तीळ बाजूला काढून ठेवते. तीळ मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेते. मिक्सरला असे जाडसर बारीक करून घेतले. राहिलेले सर्व तीळ मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घेते. तीळ खूप जास्त बारीक करायचे नाही. वडी करण्यासाठी एका ताटाला तूप लावून घेते, म्हणजे वडी काढताना चिकटणार नाही, काढताना सहज निघेल. आता गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप. तुपामुळे वडीला छान चव येते. यामध्ये बारीक करून घेतलेला दोन वाटी गूळ, दोन वाटी तीळ घेतले, त्यासाठी दोन वाटी गूळ. हा फक्त मेल्ट करायचा आहे, पाक करायचा नाही. गॅसची फ्लेम लो ठेवायची, सारखं फिरवत राहायचं. गूळ विरघळला गेला, गुळाचे खळे राहिले नाही. एक ते दोन मिनिटात गूळ असा मेल्ट होतो. यामध्ये इलायची पूड मिक्स करते. यामध्ये मिक्सरला जाडसर बारीक केलेलं तीळ हे मिक्स करते. अर्धा मिनिट परतून घेते.
गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाही तर हे मिश्रण कडक होऊ शकते. गूळ आणि तिळाचे मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे. लगेच तूप लावलेल्या ताटात सेट होण्यासाठी काढून घेते. झटपट तिळगुळ वडी तयार होते. करायला खूप सोपी आहे. खूप जास्त गरम असल्यामुळे हात न लावता वाटीच्या तळाला थोडं तूप लावून एकसारखं करून घ्यायचं. भाजलेले एक चमचा तीळ ते यावर टाकून घेते. यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस, वरून लावलेले तीळ आणि खोबरा किस निघायला नको म्हणून वाटी अशी वरून फिरवून घ्यायची, म्हणजे खोबरा किस आणि तीळ कट केल्यावर निघणार नाही. वडी थंड व्हायची वाट न बघता वडीला कट करून घेते. हे मिश्रण कोमट असतानाच कट मारून घ्यायचे. थंड झाल्यावर व्यवस्थित कट करता येत नाही. सुरुवातीला मधोमध कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या आकाराच्या वड्या तयार होतात. हिवाळ्यात तर आवर्जून करायला पाहिजे अशी पौष्टिक तिळगुळाची वडी. असे कट करून घेतले. चाकूला मिश्रण अजिबात लागत नाही, सहज कट करता येत आहे. वडी अशी कट करून घेतली. हे थंड झाल्यावर वड्या काढायच्या. हे मिश्रण थंड झाले आहे. वडीला असं सैल करून बघा, अलगद वडी निघत आहे. अशी छान मऊसूत वडी तयार झाली. लहान मुलांबरोबर आजी आजोबा खाऊ शकतील इतकी मऊसूत वडी बनते. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. ज्यांना अजिबातच पाक जमत नाही त्यांच्यासाठी ही सोपी रेसिपी. तिळगुळ वडी बघा किती मऊसूत झाली आहे. कुणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.